नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती येवला येथे 4000 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2950, सर्वसाधारण 2700. त्यानंतर लासलगाव येथे 9848 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 3252, सर्वसाधारण 2951. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे 3723 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 3115, सर्वसाधारण 2975. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 6500 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3191, सर्वसाधारण 2950. पुढील बाजार समिती कळवण येथे 6200 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 3300, सर्वसाधारण 2750. पुढील बाजार समिती चांदवड येथे 5200 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1201, जास्तीत जास्त 3337, सर्वसाधारण 2980.